नमस्कार, मी अल्पना आपल्या Advika Creative World या चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आजचा मेनू आहे पोटॅटो चिली बाईट्स, झटपट होणारे आणि स्नॅक्ससाठी एकदम परफेक्ट असणारे, क्रंची क्रिस्पी असे, आणि याला तेलही कमी लागतं जरी तुम्ही बॉईल केलं तरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पाहूया यासाठी लागणारं साहित्य. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले ते आणि ते आल्याच्या किसणीने किसून घेणार आहे. तुम्ही स्मॅश केले तरी चालतील, फक्त आता जो नवीन बटाटा येतो तो पटकन स्मॅश होत नाही, म्हणून या किसणीने किसला की पटकन तो सॉफ्ट होतो. त्यासाठी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरी पावडर, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर असं सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. बटाटा किसून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घातले चवीनुसार मीठ, एक साधारण 5 पोह्याचे चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर आणि त्यासोबतच घेतले तांदळाचं पीठ अर्धी वाटी. घेताना पाऊण वाटी घेतलं होतं, पण याच्यासाठी अर्धी वाटी पुरेसं होतं. जर तुमचा बटाटा खूपच सॉफ्ट असेल तरच फक्त पीठ थोडंसं जास्त लागेल. तांदळाचं पीठ वाढवलं की कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा थोडीशी वाढवायची. साधारण 2 चमचे चिली फ्लेक्स, कोथिंबीर चिरलेली, अर्धा चमचा जिरी आणि मीठ हे सगळं टाकून एकजीव करायचे आणि त्याच्यामध्ये नंतर थोडंसं तेल टाकून पिठाचा व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. याच्यासाठी पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे. पिठाचा वापर वाटल्यास थोडासा कमी करा आणि त्या पद्धतीने गोळा बनवत राहा. हे पहा, गोळा बनवून झाल्यानंतर त्याची मोठी एक वळकुटी केली आहे आणि छोटे छोटे काप बनवून घेतले ते, आणि ते एका साईजमध्ये येण्यासाठी सुरीने त्याला कट देऊन व्यवस्थित त्याला वळून घ्यायचे ते. तुम्ही याला पाहिजे तो शेप देऊ शकता, थोडेसे लांबट केले किंवा गोल केले, चपटे, चौकोनी, जो तुम्हाला आवडेल असा स्नॅक्ससाठी हा झटपट होणारा प्रकारे जो आवडतो तो शेप बनवून तुम्ही याला फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. हे पहा, इथे एकदा दाखवतीये, मोठी लांब वळकुटी केली आहे आणि त्याला सुरीच्या मदतीने कापून घ्यायचे. सुरीला चिकटत असल्यास थोडंसं तेल लावून मग कापलं तरी चालेल. याच्यामध्ये बटाटा हा नवीन आहे, त्याच्यामुळे बटाटा चिकट आहे इथे, त्याच्यामुळे तो चिकटतोय. सुरीला थोडंसं तेल लावून परत सगळे गोल कापून घेतले जेणेकरून ते एकसारखे होतील. हे पहा, इथे वेगवेगळ्या शेपचे बनवून घेतले ते. हे माझ्या मुलीसाठी बनवते, तिच्या आवडीने वेगवेगळ्या शेप्समध्ये बनवून हे आता तळून घेणार आहे. तेल गरम व्यवस्थित आहे हे कसं ओळखायचं, तर तेल आपल्याला इथं मध्यम गरमच हवं आहे, जास्त कडक गरमसुद्धा नको आहे किंवा अगदीच कमीसुद्धा नको आहे. तेलामध्ये एक छोटी पिठाची गोळी टाकल्यानंतर ती लगेच वर येऊन त्याचा आजूबाजूला फेस तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं तेल मध्यम गरम आहे. अगदी कडकडीत तेल असेल तर पटकन ती गोळी जी आपण टाकतो ती वर येते आणि त्याला रंग काळपट येतो. अशा वेळी 1 मिनिटासाठी गॅस बंद करायचा आणि परत चालू करून आपले वडे जे आहेत ते सोडायचे. हे पोटॅटो बाईट्स तळताना एक काळजी घ्यायची, हे मध्यम गॅसवर किंवा त्याच्यापेक्षा थोडी कमी फ्लेम करूनच तळून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित क्रिस्पी होतात आणि आतमध्ये सुद्धा पूर्ण बटाटा व्यवस्थित शिजून निघतो, पीठही आपलं व्यवस्थित शिजून निघतं, कच्चेपणा त्याला कुठेही राहत नाही. मध्यम किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी कमी फ्लेम करूनच हे सगळे पोटॅटो बाईट्स आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचेत. साधारण एक 7 ते 8 मिनटं याला व्यवस्थित फ्राय केल्यानंतर त्याचा व्यवस्थित एक रंग येतो त्याला. हे काळपट दिसले नाही पाहिजेत आणि अगदीच फिकेही दिसले नाही पाहिजेत, अशा पद्धतीने याला तळून घ्यायचे ते. आणि जर शंका असते की साबुदाणा वडा फुटतो तसा हा फुटतो का, तर अजिबात नाही. हे वडे पोटॅटो बाईट्स तळताना कुठेही फुटत नाही, त्याच्यामुळे हे व्यवस्थित तळले जातात आणि खायलाही खूप क्रंची लागतात आणि झटपट होणारे हा स्नॅक्स म्हणून पदार्थ एकदम छान आहे. बाहेरून पॅक फूड आणून फ्राय करून देण्यापेक्षा हे घरी झटपट होतात आणि खूप कमी वेळेत होतात. तर मग नक्की ट्राय करा आणि सांगा कसे झाले ते. Please like, share, subscribe.